परीक्षणाच्या पुढचे असतात जेव्हा ते सत्यकथा सांगतात. सत्य जे कटू असते असे आपण नेहमी म्हणतो, पण काही सत्य हे गोड सुद्धा असते. खास करून असे सत्य जे कहाणी सांगतात आपल्या भारत देशाच्या शूर शिपायांची. आता शिपाई म्हटले की डोळ्यासमोर चटकन उभे राहतात देशाच्या सीमांचे रक्षण करणारे आपले वीर जवान. पण दरवेळी हे युद्ध सीमेवरच लढले जावे असे काही जरुरी नाही ना. दोनच वर्षांपूर्वी असेच एक मोठे युद्ध, वॉर, आपल्या सर्वांच्या नजरेदेखत आपल्या शास्त्रज्ञांनी जिंकलेले आपण सर्वांनी पाहिले. आणि खरं तर आज आपण सर्वजण जिवंत आहोत ते सुद्धा या आपल्या शास्त्रज्ञांमुळेच, नाही का? पण हे युद्ध, हे वॉर जिंकण्यासाठी या आपल्या शास्त्रज्ञ रूपी सैनिकांना कुठल्या कुठल्या अग्निदिव्यातून जावे लागले याची कहाणी, सत्य कहाणी सांगणारा सिनेमा आज प्रदर्शित झालाय, ज्याचे नाव आहे the vaccine war. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे आज प्रदर्शित दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री यांच्या the vaccine war या सिनेमाविषयी. मित्रांनो, जसं मी सुरुवातीलाच म्हणालो की काही सिनेमे हे परीक्षणाच्या पुढचे असतात, म्हणून मी काही आता तुम्हाला सांगणार आहे हे नक्कीच एखाद्या सिनेमा परीक्षणाच्या चौकटीतले नसेल. आणि अजून एक, माझ्या या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी आणखी एक बाब स्पष्ट करू इच्छितो की ज्या लोकांना हा सिनेमा एक प्रोपगेंडा सिनेमा वाटत असेल आणि ज्यांना विवेक अग्निहोत्री यांचे या आधीचे सिनेमे म्हणजे the काश ताशकंद फाईल्स आणि काश्मीर फाईल्स हे सिनेमे आवडत नसतील तर त्यांनी हा व्हिडिओ इथेच थांबवला तरी चालेल, हा त्यांना एक प्रेमाचा सल्ला आहे. मित्रांनो, व्हॅक्सिन वॉर यातली कथा जितकी सत्य आहे तितकीच सिनेमातील शास्त्रज्ञांची पात्रे सुद्धा खरी आहेत, सत्य आहेत. म्हणजे विवेक अग्निहोत्री यांनी कथानक लिहिताना अगदी प्रमुख शास्त्रज्ञांची जी नावे आहेत ती सुद्धा तशीच कायम ठेवली आहेत. कथानकाबद्दल मी इथे जास्त सविस्तर सांगणार नाही. एका ओळीत सांगायचं झाल्यास भारतीय शास्त्रज्ञांच्या अथक परिश्रमाची, जिद्दीची, मेहनतीची, हुशारीची शौर्यगाथा शौर्यगाथा असे मी या कथेला म्हणेल. कथेबद्दल मी मुद्दाम इथे काही सविस्तर सांगणार नाही, कारण एकतर ते स्पॉयलर ठरेल आणि दुसरी तुमची सिनेमा बघण्याची मजासुद्धा कमी करेल.
यात विवेकने, विवेक अग्निहोत्रीने पडद्यामागे घडलेल्या आणि आपल्या सर्वांना अचंबित करणाऱ्या कहाण्या, छोट्या छोट्या stories, anecdotes, behind the scenes stories एकत्रित केल्या आहेत, जे बघताना अनेकदा अश्रू अनावर होतात, अंगावर रोमांच उभे राहतात, मनात कधी काळजी तर कधी चीड निर्माण होते आणि खूपदा तर आपण बसलोय त्या सीटवरून उभे राहून टाळ्या माराव्यात किंवा शिट्ट्या वाजवाव्यात असं सुद्धा वाटतं. अश्रू केव्हा येतील असे तुम्ही विचाराल तर आपल्या शास्त्रज्ञांची जी प्रयत्नांची पराकाष्ठा बघताना अश्रू येतात. रोमांच केव्हा उभे राहतात? त्यांच्या मेहनतीला जेव्हा एकेका टप्प्यावर यश मिळत जाते तेव्हा रोमांच येतं. काळजी केव्हा वाटते? जेव्हा त्यांच्या मार्गात अनेक अडथळे निर्माण होतात किंवा मुद्दाम केले जातात. चीड केव्हा निर्माण होते? जेव्हा मीडियातील कथित पत्रकार मंडळी विदेशातील फार्मा कंपन्यांसाठी त्यांनी दिलेला टूलकिटच्या आधारे बक्कळ पैसा कमवत स्वतःच्याच देशाची आंतरराष्ट्रीय स्तरावर इमेज खराब करण्याचे षडयंत्र षडयंत्र रचत असतात आणि अखेरीस विजयी झाल्यावर म्हणजे व्हॅक्सिन बनल्यावर मात्र या सर्व शास्त्रज्ञांच्या टीम इंडियाचे टाळ्या आणि शिट्ट्या वाजून अभिनंदन करावे वाटते, उभा राहून स्टँडिंग ओव्हेशन द्यावे वाटते. नाना पाटेकरांनी यात I C M R अर्थात इंडियन कौन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चचे हेड डॉक्टर भार्गव यांची भूमिका केली आहे, तर पल्लवी जोशी यांनी एन I A अर्थात नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजीच्या हेड डॉक्टर प्रिया अब्राहम यांची भूमिका साकारली आहे. I C M आरच्या शास्त्रज्ञांच्या टीममध्ये डॉक्टर निवेदिता गुप्ता यांच्या भूमिका आहेत, तर गिरिजा गोडबोले डॉक्टर रमण गंगाखेडकर यांच्या भूमिकेत आहेत मोहन कपूर. एन I एच्या टीममधील शास्त्रज्ञ डॉक्टर प्रज्ञा यादव म्हणून आहेत निवेदिता भट्टाचार्य. तसेच the daily wire या नावाचं जी मीडिया वेबसाईट आहे, मीडिया हँडल आहे, ज्यावरून या सर्व शास्त्रज्ञांच्या प्रयत्नांना हाणून पाडण्याचा प्रयत्न ज्या करत असतात त्या प्रयत्न करणाऱ्या पत्रकार ज्यांचं नाव आहे रोहिणी सिंग धुलिया यांच्या भूमिकेत आहेत रायमा सेन. मित्रांनो, या सर्वच कलाकारांनी आपापली भूमिका इतकी चोख निभावली आहे की क्या कहने. I C M R आणि एन I ए चे हेड म्हणून नाना पाटेकर आणि पल्लवी जोशी तर त्यांच्या भूमिका अक्षरशः जगले आहेत असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. चित्रपट संपल्यावर तर असे वाटते की या दोन भूमिका या दोन कलाकारांशिवाय इतर कुठल्याही कलाकाराने इतके सफाईने केली नसती किंवा करू शकले नसते. कडक शिस्तीचे आणि कुठल्याही आव्हानांना सामोरे जाण्यास तयार असणारे डॉक्टर भार्गव हे नानाने जबरदस्त ताकदीने साकारले. तर नानाच्या म्हणजे आपल्या बॉसच्या एकानंतर एक येणाऱ्या कडक ऑर्डर्स फॉलो करताना जी भावनिक घालमेल होते ना, ती पल्लवीने अतिशय सहज आणि सुंदररित्या पेश केली आहे. या दोघांनंतर जिने उत्कृष्ट असा अभिनय केलाय ती आहे गिरिजा ओक गोडबोले, डॉक्टर निवेदिता गुप्ताच्या भूमिकेत. तर डॉक्टर निवेदिता गुप्ताच्या भूमिकेत गिरिजाने निव्वळ अफलातून काम केलंय. घरातली आई जिचा मुलगा सातत्याने आई घरात नसल्याने एका मानसिक धक्क्यातून चाललाय, आणि दुसरीकडे I C I C M आरमधली शास्त्रज्ञ जिला कधीही रात्री अपरात्री आणि सतत कितीतरी दिवस ऑफिसमधून घरी येता येत नसते, अशा या दोन जबाबदाऱ्या सांभाळताना डॉक्टर निवेदिता गुप्ता यांना किती आव्हानांचा सामना करावा लागला हे गिरिजा ओकने आपल्या सुंदर अभिनयाने अगदी यथार्थ साकारले. इतर सर्वच कलाकार म्हणजे खास करून निवेदिता भट्टाचार्य आणि मोहन कपूर यांनीही त्यांच्या भूमिकेला पूर्ण न्याय दिला आहे. रायमा सेन या अभिनेत्रीचा मी इथे विशेष उल्लेख करेल किंवा करावा लागेलच, कारण हे एकमेव निगेटिव्ह पात्र आहे सिनेमातलं जे बघताना आपल्याला या बाईचा जबरदस्त राग येतो, चीड येते. रायमाने ही भूमिका अगदी लीलया आणि सहजरित्या साकारली आहे. रायमाच्या घरी मोलकरणीच्या भूमिकेत सुहिता थत्ते यांचा अभिनय सुद्धा मस्त झालाय. खरं तर सुहिता थत्ते यांची भूमिका छोटीशी आहे तरी ती प्रेक्षकांना जवळची वाटेल अशी आहे. तर मित्रांनो, वेगवान अशी कथा पटकथा, जबरदस्त पकड असलेले आणि गुंतवून ठेवणारे असे कथेचे सादरीकरण, प्रेझेंटेशन, उत्कृष्ट दिग्दर्शन काय असते याचा एक नमुना, या सगळ्या गोष्टींबद्दल विवेक अग्निहोत्री यांचे कौतुक करावे तितके कमी आहे. खरं तर पार्श्वसंगीत, छायांकन किंवा कला दिग्दर्शन, आर्ट डायरेक्शन, वेशभूषा आणि अशा इतर सर्व टेक्निकल डिपार्टमेंटमध्ये सिनेमा सुद्धा सिनेमा परफेक्ट आहे. मित्रांनो, तुम्ही विचाराल मी नुसतीच तारीफ काय करतोय सिनेमाची, म्हणजे चित्रपटात काही उणीवा आहेत की नाही? खरं सांगायचं झालं तर मला कोणतीही ठळकपणे दिसून यावी अशी चूक किंवा उणीव मला या सिनेमात सापडली नाही आणि उगाच उणीवा शोधात बसाव्यात असा हा टिपिकल मराठी चित्रपटसुद्धा नाही, टिपिकल मरा टिपिकल बॉलिवूड चित्रपटसुद्धा नाही, मसाला चित्रपटसुद्धा नाही. मुळात भारताची ही गौरवगाथा आहे जी प्रेक्षकांना सहज सोप्या भाषेत पण तितक्याच प्रभावीरित्या सांगणं अत्यंत गरजेचं होतं, जे काम दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री यांनी केलं आहे त्याबद्दल त्यांना hats off. I C M R आणि एन I एच्या शास्त्रज्ञांच्या टीममध्ये बहुतांश महिला शास्त्रज्ञांचा असलेला जो सहभाग आहे हा या कथेला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतो मित्रांनो, आणि ज्यामुळे हा चित्रपट आहे ना हा महिला वर्गास प्रचंड आवडेल याची मला खात्री आहे. सहकुटुंब सहपरिवार आपण सर्वजण जसे व्हॅक्सिनचा पहिला आणि दुसरा डोस घ्यायला गेलो होतो ना, अगदी त्याच प्रकारे घरातील सर्वांनी निदान एकदा तरी केवळ आणि केवळ सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा बघावा, अवश्य बघावा. कारण हा सिनेमा आपण हा सिनेमा चित्रपटात चित्रपटगृहात जाऊन बघणं म्हणजे या शास सर्व शास्त्रज्ञांच्या अगदी हिमालया एवढ्या मोठ्या मेहनतीला दिलेली एक छोटीशी मानवंदना ठरणार आहे असं माझं मत आहे. आणि हो, या सिनेमाला मी पाचपैकी पाच स्टार देणार आहे. आणि खरं तर हे स्टार या सिनेमाला किंवा विवेक अग्निहोत्री किंवा या सिनेमातील कलाकारांना नाही आहेत, हे स्टार आहेत आपल्या I C M R आणि एन I एच्या शास्त्रज्ञांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला. तर मित्रांनो, उठा आणि थेट थिएटर गाठा, तेही सहपरिवार. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा दी व्हॅक्सिन वॉरचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि Navrang Ruperiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.